रसिक हो नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा या आपल्या नव्या पर्वातला पुढचा भाग, नदी. या मनोहारी सृष्टीचा वेध घेता घेता पुढे पुढे जावं तस तसं निसर्गातले आपले रोजचे आणि सततचे सखे सांगाती सोबती आपल्याला नव्यानेच भेटतात. म्हणजे खरं तर तेच वाढवतात आपल्याला. या निसर्गसृष्टीप्रमाणेच अखिल जीवसृष्टीचं सुद्धा संवर्धन तेच करतात. हेच काम अखंडपणे आणि अविरतपणे अत्यंत प्रवाही राहून कोण करत असेल तर ती ही निसर्गाची लेक नदी. डोंगर कपारींमधून तिचं ते खळाळत येणं पाहिलं ना की वाटतं एखाद्या अल्लड बालिकेप्रमाणे अवखळपणे नाचत बागडत गाणी गात गाते ना तेव्हा ते तिचं खट्याळ अवखळ बालरूप असावं असं वाटून जातं. ती मोठी होताना तिच्यातला तो चंचलपणा, तर कधी तिची हळुवार होणारी झुळझुळ, तर कधी खळखळून हसणारा प्रवाह दिसला की वाटतं हे नदीच्या तारुण्याचं रूप असावं बहुधा. कधी ती गूढ गंभीरपणे मंद लयीत वाहताना दिसली की ती प्रौढ झाल्यासारखी भासते. एखाद्या नदीच्या विस्तीर्ण काठावर फिरायला जावं आणि निरखावं तिचं ते शांत प्रवाही रूप. तिची शुभ्रता, मांगल्य, पावित्र्य हे तर तिच्या अनेकविध रूपातून दिसतं. कवी कुसुमाग्रज म्हणतात की श्रावणात आषाढात येतो तिला पूर, पुढच्यांच्या भल्यासाठी जाई दूर दूर. किती खरंय नाही? अगदी शेवाळ्या लव्हाळ्यापासून ते गवताच्या पाती, लतावेली, मोठमोठी झाडं, वृक्षराज हे तिच्याच पाण्यावर तर मोठे होतात. किती जीवांनाही जीवनदान देते, जगवते. सतत प्रवाही राहून उदंड हस्ताने देत राहते. ती जिथून जिथून वाहत जाते तिथे तिथे तिच्या काठावरची शेतीभाती, रानमळे आणि अवतीभवतीचा हा हिरवागार सुखावणारा असा निसर्ग तिच्यामुळेच तर फुलतो, बहरतो. आपल्या काठावरच्या वाड्या, वस्त्या, गावं, शहरं यांना ती अत्यंत समृद्ध आणि संपन्न बनवूनच पुढे मार्गक्रमण करते. अखिल जीवसृष्टी तिच्या पाण्याने तृप्त, शांत होते. तिची दानशीलता किती आणि कशी वर्णावी बरं? एवढंच नाही तर प्रेमी युगुलांची साक्षीदार ही नदीच तर असते बरं. म्हणूनच कवी मंगेश पाडगावकरांनी लिहिलंय की नदीच्या काठी सजणासाठी गाणे गात झुरावे.
तिचा तो काठ प्रेमी युगुलांना सुखावणारा, हवा हवासा वाटणारा असाच. कवी ग्रेस यांच्यासारख्या कवीला तर आपली सखी याच नदीच्या काठावर दिसते, म्हणूनच ते म्हणतात की तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवरी मोकळे. अशी ही प्रेमिकांची विश्वासू साक्षीदार. पण तिला आस असते ती सागराकडे जाण्याची, त्याच्यात विलीन होण्याची. नदी ही सुद्धा एक प्रेमिकाच आहे, नाही का? सागराच्या मिलनाची आस धरून त्याच्यापर्यंत पोहोचून स्वतःला सागरात समर्पित करते. तिच्या जन्मापासून समर्पणापर्यंतच्या या प्रवासाला समुद्रही अगदी प्रेमाने आपल्या पोटात घेतो. म्हणूनच तर ग दी माडगुळकर यांच्यासारखे शब्दप्रभू म्हणतात, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. एखाद्या माहेरवाशिणीसारखंच या निसर्गाच्या लेकीला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरली जाते. तिला साडी नेसवण्याचा उत्सव सोहळा केला जातो. कार्तिक पौर्णिमेला गंगा नदीच्या पात्रात दिवे सोडण्याची प्रथा आहे. गंगेच्या पात्रात देवादिक हे कार्तिक पौर्णिमेला स्नान करायला येतात अशी लोकांची श्रद्धा आहे. नर्मदेसारख्या पवित्र नदीतीरी असंख्य संत आणि ऋषींनी तपश्चर्या केली तेव्हा ते बळ त्यांना या पवित्र नद्यांनीच तर दिलं. म्हणूनच या पवित्र नद्यांची पूजा अर्चा आणि आरती केली जाते. नदीला मलिन न होऊ देण्याची, तिचं पावित्र्य, मांगल्य जपण्याची जबाबदारी आपलीच आहे. नदी ही जीवनदात्री आहे. तिच्या या शुभ्र स्वच्छ स्फटिकाप्रमाणे असणाऱ्या पाण्यावरच तर आपण जगतो. म्हणूनच नदीला लोकमाता असं म्हणतात. याच अखंड वाहणाऱ्या आणि प्रत्येकाला तृप्त समाधानी ठेवणाऱ्या या सरितेचं सुंदरसं आगळं वेगळं आणि विचार करायला लावणारं हे गाणं.
खळाळ नाद पाऊली घेऊन या चालली, खळाळ नाद पाऊली घेऊन या चालली, डोंगरामधून ही नदी अखंड धावली, खळाळ नाद पाऊली. कड्यावरून घेऊडी मध्ये कधी दडी, धरेवरून झुळझुळे रेशमी जशी लडी, खळाळ नाद पाऊली. रूप लाघवी हिचे रौद्र भासते कधी, व्रतस्थ योगिनी परी, अखंड वाहते नदी, अखंड वाहते नदी, खळाळ नाद पाऊली. अंतरात सहज भाव, दानशील हा स्वभाव, जळ निर्मळ शिंपुनिया, तृप्त करी गाव गाव, खळाळ नाद पाऊली. मोल नातीचे कुणास, रोज कोंड तोच श्वास, विमल तिचे रूप दिसे, कामलीन का उदास, कामलीन का उदास, खळाळ नाद पाऊली. दुःख लपवूनी मनात, जाय धर्म गीत गात, स्फटिका परी जल भावे, हेच स्वप्न लोचनात, हेच स्वप्न लोचनात, खळाळ नाद पाऊली. घेऊन या चालली डोंगरामधून ही नदी अखंड धावली, खळाळ नाद पाऊली, खळाळ नाद पाऊली, खळाळ नाद पाऊली.